नमस्कार, AAKASHAM MARATHI न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी गेल्यावर रडू नकोस, आईला अखेरचं पत्र, पत्नीचा जाच, 30 लाखाची मागणी आणि नितीननं आयुष्य संपवलं. कराडच्या दुसऱ्या बायकोचे नावे 9 एकर जमीन, रिसॉर्टचा प्लॅन, शेतकऱ्यांचा गंभीर आरोप. आता महाराष्ट्र थांबणार नाही. देवेंद्र फडणवीसांनी दावोसमध्ये गुंतवणुकीचा खजिना मिळवला, पहिल्याच दिवशी 6 लाख कोटींचे करार. वाल्मिक कराडच्या हेडलहेप्पीचा कहर, स्वतःची जमीन चांगली करण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनीतला मुरुम उपसला. बसची वाट पाहणाऱ्या महिलेला फसवून आडोशाला नेलं, अंधार सामूहिक अत्याचार, बंगळूर हादरलं. काल कृषी मंत्री म्हणाले, योजनेत 2-4% भ्रष्टाचार चालतो. आता विखे पाटील म्हणतात, वाळूचे ट्रक आपल्याच लोकांचे, नव्या वादाला तोंड फुटले. वाशिमच्या कारंजा पोहा मार्गावर 3 वाहनांचा विचित्र अपघात, तिघांचा जागीच मृत्यू, 9 गंभीर जखमी. ईडी सारख्या तपास यंत्रणांनी कायद्याच्या कक्षेत काम करावं, नागरिकांना छळू नये, मुंबई हायकोर्टाकडून 1 लाख रुपयांचा दंड. कर्नाटकात ट्रकचा भीषण अपघात, 10 जणांचा मृत्यू, 15 जण जखमी. टीव्हीवर आपला फोटो पाहून घाबरला होता सैफचा हल्लेखोर, बांगलादेशला पळून जाण्याचा प्लॅन. कुंभमेळ्यासाठी दक्षिणा मागत पळवली अंगठी, कांदिवलीतील घटना, समतानगर पोलिसात गुन्हा दाखल. उद्धव ठाकरे, sahradpawar लवकरच केंद्रात मोदींसोबत दिसतील, माजी मंत्र्यांच्या दाव्यामुळे खळबळ. तुर्कीतील स्की रिसॉर्ट हॉटेलला भीषण आग, 76 जणांचा मृत्यू, 50हून अधिक जखमी. 10 वाजता खंडणीचा फोन, नंतर 11 वाजता सोबत. खंडणी सरपंच हत्येतील आरोपी त्या दिवशी एकत्र. एसटीसाठी 1310 गाड्या घेण्याची निविदा रद्द, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना घेतला होता निर्णय. मोठी बातमी, खंडणीनंतर मकोकाच्या गुन्ह्यातील वाल्मिक कराडला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.